अमेयजींनी उल्लेख केला की हृदयनाथ मंगेशकरांनी ज्या ज्या गीतकारांबरोबर काम केलं त्यांची यादी जर आपण बघितली तर खूप वेगवेगळी नावं आपल्याला दिसतात आणि त्यात एक वैशिष्ट्यपूर्ण नाव म्हणजे ग्रेस. ग्रेस म्हटलं की त्यांची गाणी आपल्या डोळ्यासमोर येतात, काही कविता येतात, पण खरं तर त्यांच्या कवितांना या दवबिंदूसारख्या असतात. म्हणजे आपण दवबिंदू हातावर घेतला की काय होतं, नाहीसं होतं. तशाच त्यांच्या कविता असतात की त्या आपण वाचतो, आपल्या मनापर्यंत पोहोचतात, पण त्याचा अर्थ आपण लावायला जातो तो तर कधीकधी आपल्याला कळत नाही, आपल्या हातून तो निसटून जातो. ते म्हणतात की क्षितिज जसे दिसते तशी म्हणावी गाणी, देहावरची त्वचा आंधळी छिलून घ्यावी कोणी. गाय जशी हंबरते तसेच व्याकुळ व्हावे, गाय जशी हंबरते तसेच व्याकुळ व्हावे, बुडता बुडता सांज प्रवाही अलगद भरून यावे. असं म्हणणारे ग्रेस आणि त्यांच्या कविता या खूप काही सांगून जाणाऱ्या, त्यातला अर्थ पकडणं खूप महाकठीण आणि हे कठीण काम साध्य केलं ते हृदयनाथ मंगेशकर यांनी. आपण पुढचं गीत ऐकणार आहोत ते अर्थात ग्रेस यांचं आहे आणि त्यातलं एक सुंदर कडवं आहे जे या गीतामध्ये नाही आहे. तशी सांजही अमुच्या दारी येऊन थबकली होती, तशी सांजही अमुच्या दारी येऊन थबकली होती, शब्दात अर्थ उगवावा अर्थातून शब्द वगळता. ऐकूया.